काय एवढा टाइम लागला
अगं पाहिण्याला गेलो होतो ना मी.
पाहिण्याला?
हा,
ही डस्टबिन कुठून आणली?
ही डस्टबिन आधी कशी ते सांग मला.
हा, डस्टबिन एकच नंबर आहे हो.
हे बाय, आपली डस्टबिन खराब झाली होती ना.
हा.
हे बाय, आता ही डस्टबिन पाहून घ्या आधी कशी काय. हे झाकण खोलायचं.
हम्म.
हे बाय किती मोठी आहे.
हे मस्त आहे हो. केवढ्याला घेतली?
केवढ्याला घेतली?
हा,
अगं या भावात.
या भावात म्हणजे?
हा, अगं त्याचं काय झालं माहिती का?
हा.
हे बाय, आम्ही पोरं पोरं गेलो होतो पाहिण्याला.
हा. हा.
तिथं धबधब्यामध्ये इतक्या भारी आंघोळी केल्या आम्ही.
हा.
इतक्या भुका लागल्या, इतक्या भुका लागल्या, म्हटलं पहिले घरी चला, पैसे कोणाकच नाही ना.
हम्म. हम्म.
मग येता येता आहे ना, आमच्या पुढे एक टेम्पो होता, टेम्पो.
हम्म.
ते सगळं डस्टबिननी भरेल होता.
हा.
आणि त्याच्यातून आहे ना हा डस्टबिन गळाला खाली रस्त्यावर पडला.
खाली पडला का?
हा, आणि मग काय, आम्ही गाडी उभी केली, गाडीमध्ये घातला आणि आलो घरी घेऊन.
हा. हा. बाई मग मस्त काम झालं. एक मग ठेवून
हा ठेव,
बरं झालं.
ठेवला का डस्टबिन?
हा ठेवला ना.
तेवढा दरवाजा लावून घे ना आता.
बरं लावते.
अगं टी व्हीचा रिमोट कुठे आहे ग?
टीव्हीच रिमोट असेल ना तिडच कुठं तरी पाहा ना.
काय मला केव्हाच सापडा ना, मला कुठं ठेवलाय?
तो काय तिडा
अगं हा रिसिव्हरचा आहे, टी व्हीचा कुठे? टी व्हीचा.
असेल सोप्याच्या उशाय खाली वगैरे.
अगं बाहेर दरवाजा कोण वाजू राहिले का एवढं जोरा जोरात? एवढं धाडा धाडा वाजवत आहे का? कोण आहे?
कोणी बाई तुम्ही? ही बाई तू घरात येऊ राहील डायरेक्ट.
ए बाई कोण आहे?
कोण आहे बाई तुम्ही? डायरेक्ट घरात कस काय शिरल्या?
अरे
ही बाई ग,
मला तर काय समजा नाही भानगड.
विचार नाही पुसणी सर्व घरात आली ती बाई. ही बाई ग, काय?
इथं काय सार्वजनिक घर वाटलं काय या बाईला?
ओ बाई कुठून आले तुम्ही? अशा कशा डायरेक्ट आमच्या घरात डायरेक्ट शिरल्या?
अरे ही कुठं घुसली?
हे बाई इथून इथे डस्टबिन का चालली?
शायला थांब, काय करते मला पाहू दे,
थांबा बरं
काय करते मला पाहू दे आता. थांब, काय बडबड नको करू.
बाई,
तिने ते दरवाजाचं झाकण खोललं ग. तिला काय डस्टबिन घेऊन जायचं काय माहिती? तिचा डस्टबिन आहे काय ग?
काय माहिती बाई, झाकण काढलं त्या डस्टबिनचं तिने. द्या
ए यो बाबू,
त्याच्यात छोट बाळ आहे.
हे बाळ नाही ते भूत आहे.
भूत हा ना तिथं भूत.
हाडळे काही हाडळ दिसती मला तर. ते बाय त्याला घेतलं पाय ना. आपण पाहिलं त्या डस्टबिन मध्ये काहीच नव्हतं. ते बाय, ए कोण आहे तू?
ए बाई,
ए बाई, ऐ अय बाई, अय अय ए बाई कोण आहे तू?
ए, ए, म- भूत आहे भूत. यो बाबा होय. यो आयला ते येतो ते बाय ना, ती तिच्या बाळालाच घ्यायला आली होती. त्या dustbin मध्ये तिचं बाळ होतं.
ए बाई, ते लहान बाळ ते भूताचे का एवढं एवढंच भूत.
यो. हा तेच ना. गेलो गेलो दार घे.
अशा कुठून dustbin उचलून आणत राहते का?
ते रस्त्यावर पडलो होतं, मी आणलं होतं उचलून. पहिले दार लावून घेतो भाऊ.
दरवाजा लावा आधी.